पाहिंटा प्रोसिजर वर मला अप संधी दिली आपला आभारी काल अध्यक्ष महोदय या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संबंधी दोनशे त्र्याण्णव अणवे हो जरा काही बघा ना राजे जरा ना आमच्याकडे नाही नाही हे अलीकडच्या काळात खूपच वाढत चाललंय एवढं बोललं जात मंत्र्यांना उत्तर देणं अवघड होऊन जातं ऐकता येत नाही सदस्य काय बोलत आहेत ते हे काय बरोबर नाही हा दोनशे चा प्रस्ताव आला जवळपास नऊ वाजून पन्नास मिनिटापर्यंत सुरू झाले म्हणजे हा प्रस्ताव चालू होता सभागृह सुरू होता तेवीस सन्मानित सदस्यांनी त्या ठिकाणी सभा घेतला फार महत्वाचा विषय त्या ठिकाणी तालिका सभाध्यक्ष हे चेतनजी तुपे साहेब होते अध्यक्ष महोदय मला सांगा की या सभागृहामध्ये ज्यावेळेस आपण खरं म्हणजे नियम आठनुसार आपण चारच तालिका सभागृहाची म्हणून निवड करतो पण आपण अलीकडे आठ आठ लोकं करायला लागलो तो अधिकार मी त्यावर संदर्भात बोलणार नाही पण ते मर्यादित होतं आपण ते वाढवलं हे नियम आठमध्ये स्पष्ट तरतूद आहे की चारच्या पलीकडे जाऊ नये अध्यक्ष महोदय विषय असा आहे की त्या ठिकाणी बसून ज्या पद्धतीनं राजकीय मी तुमच्याकडे तुम्ही प्रोसिडिंग काढून बघा आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला गंभीर आरोप त्या ठिकाणी बसून राजकीय भाषण करता येतं का राजकीय आरोप टीका टिप्पणी करता येतं का आपण अनेक वर्ष त्या ठिकाणी कधीच आपल्याकडून अशा प्रकारची टिप्पणी आम्ही ऐकली नाही तुम्ही सदस्यावर एखादी वेळेस रागावला असाल पण राजकीय टिप्पणी केली नाही पूर्णतः राजकीय भाषण त्या ठिकाणी केलं अध्यक्ष महोदय आपण त्यावेळेस मी सांगतो जबाबदारीनं की इथे कृषी मंत्री नव्हते खरं म्हणजे त्या संबंधित खात्याशी राज्यमंत्री सोडल्यानंतर त्या संबंधातील या विषयाला धरून आमच्या आमच्या प्रस्तावाला कोणी नव्हते तरी पण आम्ही सभागृह चालू दिलं चालवलं आणि त्यामध्ये हे काय म्हणतात अध्यक्ष महोदय जरा मी पुन्हा वाचतो कारण हे फार गंभीर आहे अध्यक्ष महोदय फार गंभीर त्या ठिकाणी टिप्पणी झाली अशा प्रकारचं होत असेल तर सभागृहामध्ये आम्ही कामकाज कसं करायचं आणि आपण निर्णय घ्या अध्यक्ष महोदय यामध्ये अध्यक्ष मध्ये सन्मानिय सदस्यांनी त्यावर काही प्रतिक्रिया नोंदवल्या असतील हा प्रस्ताव आणला आजही लक्षवेधी सूचना न होऊ देता हा प्रस्ताव चर्चेला घ्या असा आग्रह धरला शेतकऱ्यांच्या पोटाला चिमटा बसतो आणि त्यांच्यात वाढले गेलेले गेले, गेले, गेले पाहिजेत अशी सरकारची भूमिका अशी भूमिका सरकारने घ्यावी सरकार पक्षाचे मंत्री आणि सर्वजण या चर्चेसाठी उपस्थित आहेत असं म्हणताय ते या पण स्वतःच्या पोटाला चिमटा घ्यायला मात्र विरोधक तयार नव्हते हो भूक लागल्यावर जो तो निघून जातो त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न मानणे आणि किती आवश्यक किती आणि किती राजकारणी नाटकी आहेत हे या सर्व प्रकारातून दिसते आहे असाही खोचक टोला काही सन्मान्य सदस्यांनी त्यावेळेस लगावला होता त्यामुळे सभाग यामुळे हे सभागृह चर्चेचे आहे कायदे मंडळ आहे येथे चर्चा होते अध्यक्ष महोदय सरकार चर्चेसाठी तयार आहे आजही सर्वजण बसून आहेत मंत्री महोदय बसून आहेत मध्यरात्रीपर्यंत चर्चा करण्याची तयारी आहे पण दुर्दैवाने माझ्यासमोर अनेक नाव आले आहेत ते मी वाचतो असं ते म्हणाले पण ते आज येथे उपस्थित नाहीत त्यामध्ये सन्मानिय सदस्य बापूसाहेब पटारे बाबासाहेब देशमुख अभिजित पाटील हे तिघेही उपस्थित नाहीत सन्मानिय सदस्य सर्वश्री अबू आजमी रईस शेख हेही उपस्थित नाहीत त्याचप्रमाणे सन्मानिय सदस्य श्री मनोज जामसुदकर महेश सावंत अनंत नरे नर अरे हेही या ठिकाणी उपस्थित नाहीत त्यामुळे नक्की काय समजायचे आज सकाळी सभागृहाची विशेष बैठक होती अध्यक्ष म्हणून मी सभागृहात सकाळी नऊ वाजल्यापासून उपस्थित आहे आता तेरा तास झालेत मी या सभागृहाच्या लाबीच्या बाहेर गेलो नाही मी जर बसू शकतो तर ज्यांनी प्रस्ताव आणला ते का बसू शकत नाही तिथून बोलतायत त्याच्या पलीकडे काय म्हणतात अध्यक्ष महोदय शेतकऱ्यासारख्या विषयावर चांगल्या सूचना कोणत्या येत आहेत आणि शेतकरी हिताचे उद्या आपल्याला काय बोलायचे आहे हे का ऐकू शकत नाही हा प्रश्न अध्यक्ष म्हणून मलाही पडलेला आहे त्यामुळे असो हे मगरीचे नकाश्रू सुरू आहेत की काय ही केवळ राजकारण करायची आहे की काय असे सर्वजण बघून एकंदर हे सर्व बघून एकंदर वाटू लागले आहे ठीक आहे ज्यांचे त्यांच्या भाषी शेवटी शेतकरी त्याचा निर्णय घेतील सभा हे अध्यक्ष तिथून बोलता येत अध्यक्ष महोदय सन्मान्य नाही नाही अध्यक्ष मला मला फार गंभीर आहे या ठिकाणी अनेक तालिका सभा अध्यक्ष म्हणून बसलेत पण आम्ही मी आम्ही इतके तीस वर्ष झाले या सभागृहामध्ये काम करतो अध्यक्ष महोदय पण असा प्रकार आम्ही नाही पाहिला अध्यक्ष महोदय अशा पद्धतीचा राजकीय त्या पदाची गरिबा आम्ही तालिका जरी असेल तरी त्याला अध्यक्ष म्हणून संबोधून अध्यक्ष महोदय म्हणून भाषणाची सुरुवात करतो आम्ही काय तालिका सभापती अध्यक्ष म्हणून करत नाही त्याला तोच मान देतो आम्ही त्या ठिकाणी त्या खुर्चीचा सन्मान आहे अध्यक्ष महोदय आणि अशा वेळेस जर अशा पद्धतीचं या ठिकाणी वक्तव्य होत असेल किंवा तिथून राजकीय भाषण होत असेल अध्यक्ष महोदय तर मला वाटतं की हे अधिकार जर या नऊ तालिका सभाध्यक्षांनी जरी अध्यक्षपदाचे सर्व अधिकार प्राप्त असले तरी आपण आपल्या सांगण्यावरून हे कधीच असं झालेलं होऊ शकत नाही आपण हे सांगू शकत नाही आपल्या सूचना ह्या होऊ शकत नाही अशा प्रकारच्या तरी पण या ठिकाणी या पदाची गरिमा राखून उंची वाढवण्याचा प्रयत्न नेहमी त्या ठिकाणी त्या लोकांनी केलेला अध्यक्ष त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं दिसून याची आम्हालाही जाणीव आहे आपल्यालाही जाणीव आहे सभागृहाला जाणीव आहे विधिमंडळातील पीठाशी अधिकाऱ्याचे स्थान आहे सभागृहातील सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यातील दुवा व न्याय देण्याचे ते आसन आहे असं आम्ही मानतो आणि आहेच मग अशा ठिकाणी या पदाचा पद खुर्चीवर बसल्यानंतर जर कोणी आवाज वई गैरभागदा घेण्याचा प्रयत्न करत असेल तर ते योग्य आहे का याचं उत्तर निश्चितपणे आम्हाला मिळालं पाहिजे अशी आमची आपल्याकडनं अध्यक्ष महोदय अपेक्षा आहे मी माझ्या माझी इच्छा महोदय की या धारणे विरुद्ध असं होत नाही आणि त्यासाठी ते पात्र आहेत काय एखाद्या मंत्र्यांची किंवा सरकारची अथवा एखाद्या सत्ताधारी पक्षाच्या सन्मान्य सदस्याची भूमिका ते या सभागृहात सर्वोच्च स्थानावरून मांडण्याची प्रथा परंपरा किंवा संकेत या महाराष्ट्राच्या सभागृहात यापूर्वी अनुभवले गेले आहेत काय हे आपल्याकडून आम्हाला जाणून घ्यायचं आहे अध्यक्ष महोदय सभागृह चालवणे किंवा सभागृहातील गणपती टिकवून ठेवणे संबंधित मंत्री उपस्थित राहीत आहेत किंवा नाहीत याची खातरजमा करण्याची जबाबदारी संसदीय कार्यमंत्री यांची आहे किंवा सरकारची पण आहे असा आमचा समज आहे पण काल या सभागृहामध्ये सुनील प्रभू ज्यावेळेस उपस्थित त्यांचे वडील वारले आणि हे सगळे सद ते सन्मान सदस्य त्या ठिकाणी सभागृहात उपस्थित राहू शकले नाही आणि त्यांचाही या ठिकाणी उल्लेख झालेला असताना अशा पद्धतीनं नकाश्रू वगैरे म्हणणं आणि म्हणून ही भूमिका योग्य आहे का या संदर्भातला खुलासा करावा आणि याच्या पुढे असं राजकीय स्वरूपाचे वक्तव्य करणाऱ्या तालिका स अध्यक्षांना त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार यापुढे आहे का याचाही खुलासा या ठिकाणी खुला व्हावा अशी आमची आपल्याला विनंती महोदय देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका